अरे मानव जन्म दिलाय देवा, तुझे उपकार भेटणार नाही.
व्हिडिओ काढ बंद गाडीचा कट नाही झाला पाहिजे हा. दोन कॅमेरा बंद गाडीचा कट नाही झाला पाहिजे बाकी.
हेच बारी का दुसरी बी?
बंदी.
आय, अरे ब्रह्मदेवाचा.
अरे देवाचा मुलगा रामा, अरे देवाचा मुलगा देवा, अरे देवाचा, अरे देवाचा मुलगा रामा, अरे देवाचा मुलगा देवा. अरे मुलाचे, अरे मुलाचे नाव रामा, अरे मुलाचे नाव देवा.
आय, अरे ब्रह्मदेवाचा.
अरे देवाचा मुलगा रामा, अरे देवाचा मुलगा देवा. अरे देवाचा, अरे देवाचा मुलगा रामा, अरे देवाचा मुलगा देवा. अरे मुलाचे, अरे मुलाचे नाव रामा, अरे मुलाचे नाव देवा.
अरे यायल्या होत्या वा, अरे होत्या तेरा राण्या रामा, अरे होत्या तेरा राण्या देवा. अरे यायल्या होत्या वा, अरे होत्या तेरा राण्या रामा, अरे होत्या तेरा राण्या देवा.
अहो दादा ऐका कश्यप ऋषीला आणि दादा यायला होत्या म्हणे तेरा काय राण्या आहे.
हा खरोखर होत्या म्हणले बाबा.
अहो दादा या तेरा राण्यामधून दादा दोन सांगतो राण्याचं विस्तार आहे.
हा आहो दादा दोन राण्याचा विस्तार म्हणले काय झालं म्हणले म्हणे बाबा.
अहो दादा या तेरा राण्यातून दोन राण्याचं नाव आणि यायचं विस्तार देतो सांगून आहे.
खरोखर म्हणले म्हणे बाबा.
अहो दादा यायचं नाव म्हणे विंता आणि कद्रू आहे.
खरोखर आहे म्हणले बाबा.
विंता कद्रू दादा यायचे नाव आहे.
हा
यायच्या पोटी नवती संतती आहे.
खरोखर नव्हती म्हणले बाबा.
तेव्हा दादा विंता आणि कद्रून काय केलं म्हणे दादा नारद घेतल्या बोलावून.
काय केलं म्हणले म्हणे बाबा.
अहो दादा नारद मुनी दादा कद्रू विंता दादा काय सांगी सांगाया लागले.
त्या नारदाला दादा कद्रू विनंती काय सांगायला लागली म्हणे बाबा.
अहो म्हणे नारद मुनी आमच्या पोटी नाही म्हणे वा संतती आहे.
हो काय म्हणले म्हणे बाबा.
तेव्हा दादा विंता काय बोलू लागली दादा त्या नारदाला.
नारदाला काय बोलली बाबा?
बाळा वाचू नगर आहे सुन.
आवाज बोल लागला दादा, काय केलं म्हणे या नारदा मुनी नाही.
काय केलं म्हणले बाबा?
विचार करायला लागला, विचार करायला लागलाय.
नारद मुनी म्हणले बाबा विचार म्हणले बाबा कराया लागल्या.
अहो दादा विचार करता करताय विचार नारदाने सुचलाय.
काय झालं बाबा? हाय
तवा नारद काय बोलायला कद्रू विंदीलाय.
का ध्रुवाने विनंतीला म्हणले बाबा नारदाने काय बोलला म्हणले बाबा?
आग म्हणे कद्रू विंदी तुमच्या पती राधा आहेत म्हणे ज्या तळामध्ये तपाली व्हायचलाय.
हो खरोखर आहे तर म्हणले बाबा.
तवा दादा नारद काय बोलू लागला त्या कद्रू विंदीलाय तपपतीच्या मांडा.
काय बोलले बाबा? पतीचे मांडावे रामा, पतीचे मांडावे देवा.
अहो दादा काही का दिवस लोटले, काही का दिवसाच्या नंतर
काही म्हणले बाबा दिवसाच्या नंतर काय परिहार झाला बाबा?
अहो दादा ऋषी मुनी म्हणजे दादा त्या दोन राण्याच्या पती झाले म्हणे प्रसन्न.
खरोखर प्रसन्न झाले बाबा.
आणि प्रसन्न झाल्यावर दादा काय बोलू लागले आपल्या राण्याला,
आवो दादा ते ऋषी म्हणले आपल्या त्या दोन राण्याला काय बोलल्या म्हणले म्हणे बाबा?
अगं राण्या होय काय कारण माझा तापमानाच्या कारण सांगावे आम्हाला.
होय खरोखर म्हणले म्हणे बाबा
तवा दादा कद्रू काय बोलू लागली आपल्या ऋषी आपल्या म्हणे पतीला.
या घरात नाही कोणी, या घरात नाही कोणी वगार दिसते भयान वाणे. या घरात नाही कोणी वगार दिसते भयान वाणे. या घरात नाही कोणी वगार दिसते भयान वाणे.
अहो एवढा बोलला ऐकून दादा आणि काय केलं म्हणे बाबा त्या ऋषीनं, विचार केला त्या ऋषीनं.
हा काय केलं बाबा त्या ऋषीनं? हो
आणि पहा दादा त्या कद्रूच्या पोटी दादा कशाची दिली उत्पत्ती आहे.
आ हो दादा, त्या कद्रूच्या पोटी म्हणले बाबा अन कशाची दिली म्हणे हो उत्पत्ती.
अहो दादा पहा देवाच्या करणी नाही आणि यायच्या म्हणे विद्येच्या जोरानं.
काय झालं बाबा? खरोखर म्हणले म्हणे बाबा,
आणि दादा बोल म्हणे सजीवंत बोलाया लागल्या.
खरोखर बोलले म्हणे बाबा.
तेव्हा दादा पहा कद्रूच्या पोटी दादा दिली कशाची उत्पत्ती आहे.
अरे दादा, त्या कद्रूच्या पोटी म्हणले झाली कशाची उत्पत्ती?
अरे दिली नागाची उत्पत्ती रे दिली.
उत्पत्ती.
अहो दादा जसे नाग जलमले पहा दादा ऐका म्हणे या नागाचं काय रूप आहे.
हा आ हो दादा, नागाचं लमता ठाई म्हणले बाबा, नागाचं रूप कोण्या प्रकारे होत म्हणले म्हणे बाबा.
अहो दादा ज्याक्षणी नाग जलमले याला चालायला म्हणे दादा पाय काय होते.
हा खरोखर होते म्हणले बाबा.
अहो ज्याचे बी दादा नाग जलमले यायला खायला दादा हात काय होते.
हा खरोखर होते बाबा.
आणि या सर्पाला दादा आकाशात उडायला पंख होते.
आ हो दादा, अशा प्रकारे म्हणले दादा जन्मता ना म्हणले नागाचे रूप होते म्हणले म्हणे बाबा.
अहो या प्रकारच्या नागाचं रूप असल्या कारण अहो दादा दुसरी राणी म्हणे विंता काय राणी आहे.
हा खरोखर होती म्हणले बाबा.
आणि विंता राणी काय बोलू लागली आपल्या पतीला.
काय बोलली बाबा?
अहो म्हणे कारभारी जशी म्हणे या सर्पाची उत्पत्ती कद्रूच्या पोटी आणि अशीच उत्पत्ती दोन मुलं द्यावा म्हणे माझ्या पोटाला.
हो खरोखर खरोखर म्हणले म्हणे बाबा.
तेव्हा काय केलं बाबा त्या ऋषीनं म्हणलं दादा,
आवा दादा तवा काय केलं म्हणे वा रुचीनं.
आवाज उजवा हात पुढे घेतलाय आणि विचारला ऋषीनं काय केला म्हणे बाबा, दोन्ही हात अरे हात
हा काय केलं बाबा? हा
आवाजाला पा देवाच्या कारणी यायच्या म्हणे मंत्राच्या जोरानं.
हा काय परिहार झाला बाबा?
अहो दोन अंडे दादा त्या ऋषीनं काय घेतली आहे,
पा म्हणले बाबा त्या रुचीनं दोन अंडे घेतल्यावर काय झालं म्हणले म्हणे बाबा?
ए.
गेले दादा विनतीच्या जवळ आणि त्या विनती राणीला दादा ऋषी काय बोलाया लागले.
बरोबर आहे. त्या विंता राणीला दादा ना आपल्या पती काय बोलाया लागले.
अगं म्हणे विनताय तुला देतो म्हणे या दोन अंडे, पण दोन अंडे तू या जीवा परवा म्हणे विनताय.
हो बरोबर आहे. आछे ऋषी बोलल्यावर काय झालं म्हणले बाबा?
अहो असं ऋषीने सांगितल्यावर तेव्हा काय केलं त्या ऋषीनं, ऋषी तेथून निघाले जाऊन दादा तळामध्ये तपाल्या बैसले आणि तपाले बसल्यावर काय झालं म्हणे दादा,
काय केलं बाबा? हा खरोखर म्हणले म्हणे बाबा. इकडे या विंताचं काय घडलं बाबा?
अहो दादा काही का दिवस लोटले काही दिवसाच्या नंतर.
काही दिवसाच्या नंतर, काही महिन्याच्या नंतर.
अहो दादा विंता म्हणे होती साध्या रूपाची आणि कद्रू राणी होती दादा खवटा रूपाची.
खरोखर होती बाबा, खरोखर होती दादा.
तवा कद्रू गेली विंताच्या जवळ आणि कद्रू काय बोलायला लागली विंताला,
तेव्हा म्हणले दादा न कद्रू कशी हिनवाया लागली हो विंताला.
अगं विंताय माझ्या पतीचा माझ्या जीवाच्या कारण आहे, माझे मुलं बाळ म्हणे या गल्लो गली आणि म्हणे गल्ल्या हिंडाया लागले आणि तुझ्यामध्ये जीव नसल्या कारणात तिला दिले म्हणे दोन सडके काय अंड्या
हो बरोबर खरोखर म्हणले म्हणे बाबा. आची म्हणले दादा कद्रू म्हणले बाबा हिनवाया लागली.
अशी विनवाया लाग.
लागले.
अहो दादा, मग काय केलं त्या विंताना? राग आला दादा त्या विंता राणीला.
खरोखर आला म्हणले म्हणे बाबा.
आणि राग आल्याबरोबर काय केलं त्या विंता राणी नाही?
रागाच्या भ्रांतीत म्हणले दादा विंता राणीनं काय केलं असेल म्हणे बाबा.
अहो दादा, विंता राणी गेली दादा घरामध्ये चालू नाही, पहिला अंडा हाताली
आ?
काय विचारू
घेतलाय.
खरोखर घेतलं बाबा.
राहिले.
अंड दादा घेऊन विंता राणी अंगणाला आली आहे.
अंड म्हणले बाबा घेऊन विंता आली म्हणे हो अंगणाला.
तेव्हा काय केलं त्या विंता राणी नाही?
काय केलं बाबा?
अंड पहिला फोड. अहो दादा, आतून बालका जन्मले, आतून बालका जन्मले.
त्या अंड्यातून म्हणले दादा बालक जन्मल्यावर कोण्या रूपाचा असा म्हणले म्हणे बाबा.
अहो दादा, बा देवाच्या करणी नाही त्या अंडातून बालक जन्मला, पण बालक दादा अर्धा जन्मलाय.
हो कारण म्हणले बाबा त्या अंड्याचे दिवसभराच्या अगोदर म्हणले त्या विंता राणीनं फोडल्या बरोबर म्हणले दादा अर्ध्या रूपाचा जन्मलं बाबा.
जसं अर्ध्या रूपाचा बालक जन्मलाय आणि बा दादा वाच्या त्या बाळाला फुटली.
हो वाचा म्हणले दादा त्या अर्ध्या रूपाच्या बाळाला फुटल्यावर काय बोलू लागलं बाबा?
तवा बाळ बोलू लागला आपल्या मातेला, अग म्हणे माता, माझ्या जीवनाच्या अगोदर जन्म केला तू माझा.
हाय. हो. खरोखर केला माता.
अग म्हणे माता, आलेल्या आयुष्यात तू कोणाची ना कोणाची दासी बनून राहशील ग माता.
आजचा जरा म्हणल्या दादा, त्या बाळानं स्वतःच्या आईला दिल्यावर काय झालं बाबा?
आताच राम त्याला आईलाय आणि बाळ दादा तेथून निघालाय.
हा. खरोखर निघलं बाबा.
आओ दादा गेलं भयान वनाली आहे.
खरोखर गेलं.
बाळता पाल्या बाय चला, बाळता पाल्या बाय चला.
बाळ म्हणजे बाबा भयान वनामध्ये गेलं आणि बायान वनामध्ये तपाला बाय चल.
आओ दादा पुढे राहिल भयान, देतो दादा त्याला खंडनाय, देतो त्याला खंड.
हा. खरोखर म्हणले बाबा. शंकर
नारळ ते काढता येतं. टोपी त्याला.